नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज 26 फेब्रुवारी सायंकाळचे अंदाज 6:30 वाजून गेलेत आणि आता आपण पाहूयात की 27 फेब्रुवारी किंवा आज रात्री राज्यातील हवामान कसे राहील. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर आपल्याला छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालन्याचे उत्तर भाग, त्यानंतर बीडचा काय भाग आहे, नगरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसतात. जो जालन्याच्या आसपासचा ढग आहे, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचा ढग आहे, तो गारपीटसुद्धा देऊ शकतोय. तसेच इकडे बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत आणि नवीन ढग निर्मिती इकडे पूर्वेकडील भाग आहे नाशिक, पुणे, सातारा या ठिकाणी दिसते. तर यावरून आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला, हा तालुका वाईज अंदाज आपण हा रात्री किंवा पुढील 2 ते 4 तासाचा अंदाज जर पाहिला तर नेवासा, शेवगाव, त्यानंतर पाथर्डी, गेवराई, शिरूर कासार याच्या आसपास, तसेच माजलगाव, त्यानंतर गंगापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सिल्लोड, शेवगाव, त्यानंतर इकडे भोकरदन, बदनापूर, अंबड, जालना हा भाग असेल. तसेच देऊळगाव राजा, जाफराबाद, चिखली, बुलढाणा, जळगाव जामनेर, त्यानंतर मोताळा, मलकापूर आणि संग्रामपूर याच्या आसपास, जळगाव जामोद, खामगाव या ठिकाणी रात्री गडगडाटासह पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच साधारणतः जो मालेगाव किंवा नांदगावच्या आसपासचा भाग आहे नाशिकचा पूर्वेकडे, तर या ठिकाणी सुद्धा एक छोटासा गडगडाटी ढग आहे, त्यामुळे हलका पाऊस देईल आणि तोच ढग पुढे चाळीसगाव आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. हा जो अंदाज आहे पुढील 4 ते 5 तासांसाठी वैध राहील किंवा काही तालुके आहेत ज्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत हा अंदाज वैध राहील. त्यानंतर अजून रात्रीचा अंदाज पाहिला तर अकोला, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियातील काही जिल्हे असतील, वाशिमचा भाग असेल, परभणीचा काही भाग असेल, या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. आणि सातारा, सांगली, पुण्याच्या पूर्वेकडे जे काही ढग आहेत या ढगांपासून मात्र विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. हे झालं आज रात्रीसाठीचा अंदाज. त्यानंतर उद्याची शक्यता पाहिली तर कमी दाबाचा जो पट्टा आहे साधारणतः इकडे विदर्भ, मध्य प्रदेश होत अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि दोन्ही समुद्राकडून बाष्प येते. अरबी समुद्र असेल किंवा मग बंगालचं उपसागर असेल, या दोन्ही समुद्रातून या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा होत आहे. परिणामी उद्यासुद्धा राज्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचे ढग दाटलेले पाहायला मिळतील आणि उद्यासुद्धा पावसाची आणि गारपिटीची शक्यता आहे. उद्या सकाळच्या अंदाजामध्ये सुद्धा आपण जसं आज सकाळी तालुक्यावाईज अंदाज दिला की कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यामध्ये गारपीट होऊ शकते, तर तसा एक अंदाज आपण उद्या सकाळी सुद्धा देऊ. हा आपला प्रयोग चाललेला आहे नवीन, आणि जर तुम्हाला असेच हवामानाचे अंदाज पाहिजे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.
उद्याची शक्यता पाहिली तर उद्यासुद्धा अमरावतीचे उत्तरेकडील भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ उत्तर भाग, अकोला, बुलढाणा आणि चंद्रपूर उत्तरेकडील भाग आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी, वादळी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकीशी गारपीट होऊ शकते. तसेच धुळे, नाशिकचे पूर्वेकडील भाग, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग आणि सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये किंवा धाराशिवच्या उत्तर भागांमध्ये तसेच परभणी, हिंगोलीचा काय भाग असू शकतो या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. यानंतर आता आपण पाहूयात की हवामान विभागाचे काय अंदाज आहेत. पण त्या अगोदर आपण हे सुद्धा पाहूयात की तापमानाची काय स्थिती आहे. हवामान विभागाचा अंदाज आपण पाहूयाच. तर उद्यासुद्धा राज्यात तापमान अधिक राहील. खास करून सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी तापमानात वाढ अपेक्षित आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा आता हळूहळू तापमान वाढणार आहे. सोबतच जी थंडी आपल्याला पाहायला मिळत होती, 2 दिवस झाले थंडीचा कडाका खूप वाढला होता, ती थंडीसुद्धा बदललेल्या वाऱ्यांच्या दिशांमुळं कमी झालेली आहे. आणि मध्य महाराष्ट्रात जी काय थंडी 10 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली येत होतं ते आता 14 अंश सेल्सिअसच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे, पालघरच्या आसपासही विशेषतः दिवसाच्या तापमानात वाढ होताना दिसते. 37-38 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान या ठिकाणी समुद्रकिनारपट्टीपासून दूर जे भाग असतील तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भात मात्र जे ढग आहेत किंवा पावसाची स्थिती आहे त्यामुळे दिवसाचं तापमान जास्त वाढत नसलं तरी रात्रीचं तापमान जास्त असेल आणि उकाडा मात्र विदर्भामध्ये आपल्याला वाढलेला पाहायला मिळू शकतो. तसेच जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांमध्ये वादळी वारेसुद्धा वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर परभणी आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली आणि राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचाच अंदाज दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आपले मान्सूनचा अंदाज जो दिलेला आहे चॅनलवरती तो उपलब्ध आहे, तो सुद्धा नक्की जाऊन पहा. आणि आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुमच्याशी कनेक्ट होत आहोत, तर शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहत चला. बाकी चॅनल सबस्क्राईब करा, ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा.